महागाव येथे एकतर्फी प्रेमातून महिलेवर चाकू हल्ला, आरोपीला अटक. महागाव शहरातील प्रभाग क्रमांक 7 मध्ये रहिवासी असलेल्या आशा सेविका ललिता संभाजी खंदारे यांच्यावर शनिवारी सकाळी अज्ञात इसमाने चाकू हल्ला करून चाकूने पोटात सपासप वार करून गंभीर जखमी केले होते. जखमी महिलेचे किंचाळण्याने परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत रक्ताचे थारोळ्यात पडलेले महिलेला उपचारासाठी सरकारी रुग्णालयात यवतमाळ येथे दाखल केले होते. या घडलेल्या घटनेमुळे शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेची फिर्याद जखमी महिलेचे नातेवाईक सुरेश कांबळे यांनी दिल्यानंतर पोलिसांनी प्रत्येक बाबीचा अभ्यास करून तपास सुरू केला असता काही दिवसाअगोदर या महिलेला हिंगोली जिल्ह्यातून पत्र आले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. परंतु त्या पत्रावरचा पत्ता व नाव बनावट असल्याचे निदर्शनास आल्याने पोलिसांनी तांत्रिकदृष्ट्या तपास करून पत्र पाठविणाऱ्या इसमाचे खरे नाव व पत्ता याचा शोध लावला असता सदर इसमाचे नाव मारुती हैसाजी खंदारे, राहणार हिंगोली असे असून तो हिंगोली येथील शासकीय रुग्णालयात असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली यांच्या मदतीने सापळा रचून आरोपी मारुती खंदारे याला ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता महिलेवर एकतर्फी प्रेमातून चाकू हल्ला केल्याची कबुली आरोपीने पोलिसांना दिली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार सोमनाथ जाधव, उपपोलीस निरीक्षक केशव पुंजरवाड, सूरज काळे, सागर अन्नमवार, पोलीस कर्मचारी कैलास मुकाळे, वसीम शेख, अमोल भगत यांनी केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सूरज काळे करीत आहे.